तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री SwamiSamarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्त महाराजांशी संवाद, आध्यात्मिक शक्तीचा अद्भुत अनुभव, जीवन बदलवणारे मार्गदर्शन. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. श्री दत्तात्रेय, ज्यांना गुरु परंपरेचे आद्य गुरु मानले जाते, हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप आहेत. त्यांच्या उपासनेचे आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचे महत्त्व अनेक साधक आणि जिज्ञासूंना आकर्षित करते. ब्रह्मा उपासनेसोबतच त्यांच्याशी आंतरिक संवाद साधणे हे साधनेचे एक महत्त्वाचे अंग आहे. हा संवाद केवळ शब्दापुरता मर्यादित नसून तो अनुभवाचा, अनुभूतीचा आणि आत्मज्ञानाचा प्रवास आहे. आपण या आंतरिक संवादाची पद्धत, त्याचे फायदे आणि ते कसे साध्य करावे यावर सखोल चर्चा करणार आहोत. आंतरिक संवादाची संकल्पना. आंतरिक संवाद म्हणजे आपल्या अंतर्मनातून, आपल्या चैतन्याच्या खोल स्तरांवरून श्री दत्तात्रेयांच्या शक्तीशी आणि तत्वाशी जोडले जाणे. हा संवाद ब्रह्मप्रार्थना, मंत्रजप किंवा विधींपेक्षा वेगळा असतो. यात आपल्या मनाचे, बुद्धीचे आणि आत्म्याचे एकीकरण होते, ज्यामुळे आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाचा आणि कृपेचा अनुभव येतो. ही एक ध्यान आधारित प्रक्रिया आहे, जिथे आपण आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून शुद्ध चैतन्य अवस्थेत त्यांच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो. हा संवाद केवळ काही क्षणापुरता मर्यादित नसतो, तर तो आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग बनू शकतो. जेव्हा आपण आपल्या प्रत्येक कृतीत, विचारात आणि भावनेत त्यांना उपस्थित मानतो, तेव्हा हा संवाद अधिक सखोल होतो. ही केवळ एक धार्मिक कृती नसून आपल्या आत्म्याची परमसत्याशी जोडणी करण्याचा मार्ग आहे. श्री दत्तात्रेयांशी आंतरिक संवाद साधण्याचे महत्त्व. आत्मज्ञानाची प्राप्ती. जेव्हा आपण त्यांच्याशी आंतरिक संवाद साधतो, तेव्हा ते आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव करून देतात. ते आपल्यातील सुप्त क्षमतांना जागृत करतात आणि आत्मज्ञानाच्या मार्गावर मार्गदर्शन करतात. शांतता आणि स्थिरता. आपल्या जीवनातील ताणतणाव आणि अशांतता कमी करण्यासाठी हा संवाद अत्यंत प्रभावी आहे.
जेव्हा आपण त्यांच्याशी एकरूप होतो, तेव्हा आपल्याला एक आंतरिक शांतता आणि स्थिरता मिळते, ज्यामुळे जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याची शक्ती मिळते. योग्य मार्गदर्शन. जीवनातील कठीण परिस्थितीत किंवा महत्त्वाचे निर्णय घेताना त्यांच्याकडून आंतरिक मार्गदर्शन मिळू शकते. हे मार्गदर्शन सहसा अंतर्ज्ञानाच्या रूपात, स्वप्नांच्या रूपात किंवा अचानक सुचलेल्या विचारांच्या रूपात येते. आध्यात्मिक प्रगती. हा संवाद आपल्याला आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्यास मदत करतो. तो आपल्या चक्रांना संतुलित करतो, आपल्या कुंडलिनी शक्तीला जागृत करतो आणि आपल्याला उच्च चैतन्य स्तरावर पोहोचण्यास मदत करतो. कर्मबंधनातून मुक्ती. जेव्हा आपण त्यांच्याशी आंतरिक संवाद साधतो, तेव्हा आपले कर्मबंधनाचे ओझे कमी होते. ते आपल्याला आपल्या कर्माच्या परिणामांना स्वीकारण्याची आणि त्यातून शिकण्याची शक्ती देतात. भय आणि चिंतामुक्ती. त्यांच्याशी असलेल्या या आंतरिक जोडणीमुळे भय, चिंता आणि नकारात्मक विचारांवर मात करणे शक्य होते. ते आपल्याला एक सुरक्षित आणि संरक्षित असल्याची भावना देतात. आंतरिक संवाद साधण्याची पद्धत. आंतरिक संवाद साधण्यासाठी कोणतीही एक कठोर पद्धत नाही, परंतु काही मूलभूत तत्त्वे आणि सराव आहेत जे आपल्याला या मार्गावर मदत करू शकतात. 1. पूर्वतयारी, मनाची शुद्धता आणि समर्पण. आंतरिक संवादासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनाची शुद्धता आणि पूर्ण समर्पण. शांत जागा निवडणे. एक अशी जागा निवडा जिथे तुम्हाला शांतता मिळेल आणि कोणताही बाह्य व्यत्यय येणार नाही. ही जागा तुमच्या घरात एक कोपरा असू शकते, जिथे तुम्ही ध्यान आणि चिंतनासाठी बसू शकता. शरीराची स्वच्छता. ध्यानापूर्वी स्नान करून शरीर स्वच्छ ठेवा. हे केवळ शारीरिक स्वच्छतेसाठी नसून मानसिक ताजेपणासाठीही महत्त्वाचे आहे. स्वच्छ आणि आरामदायक कपडे. ढिले आणि आरामदायक कपडे परिधान करा, ज्यामुळे तुम्हाला बसताना किंवा ध्यान करताना कोणतीही अडचण येणार नाही. भावनेची शुद्धता. तुमच्या मनात कोणतीही नकारात्मक भावना, द्वेष किंवा ईर्ष्या नसावी. तुमचे मन शुद्ध आणि शांत असावे. श्री दत्तात्रेयांबद्दल निस्सीम श्रद्धा आणि प्रेम असणे आवश्यक आहे. संकल्प. मनात एक स्पष्ट संकल्प करा की तुम्हाला श्री दत्तात्रेयांशी आंतरिक संवाद साधायचा आहे आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचे आहे. हा संकल्प तुमच्या उद्देशाला बळ देतो.
ध्यान आणि एकाग्रता. आंतरिक संवाद साधण्यासाठी ध्यान, मेडिटेशन हे एक महत्त्वाचे साधन आहे. आसनावर बसणे. पद्मासन, सिद्धासन किंवा सुखासन यासारख्या कोणत्याही आरामदायक आसनावर बसा. तुमची पाठ सरळ असावी, जेणेकरून ऊर्जा प्रवाह योग्यरित्या होईल. प्राणायाम, श्वास नियंत्रण. ध्यानापूर्वी काही मिनिटे प्राणायाम करा. अनुलोम विलोम किंवा दीर्घ श्वास घेण्याचा सराव करा. हे मन शांत करण्यास आणि एकाग्रता वाढवण्यास मदत करते. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मन वर्तमान क्षणात येते. मूळ ध्यान. डोळे मिटून आपल्या अंतर्मनावर लक्ष केंद्रित करा. आपल्या मनात येणाऱ्या विचारांना फक्त निरीक्षण करा. त्यांना चिटकून राहू नका. हळूहळू ते विचार शांत होतील. मुद्रा ऐच्छिक. काही साधक ध्यान करताना मुद्रा वापरतात. विशिष्ट हस्तमुद्रा केल्याने ऊर्जा स्थिर होते आणि ध्यानात मदत होते. दत्तमंत्राचा जप मानसिक. ओम श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा यासारख्या दत्तमंत्रांचा मानसिक जप करा. हा जप तुमच्या मनाला आणि विशिष्ट लहरीवर आणतो आणि तुम्हाला दत्तात्रेयांच्या शक्तीशी जोडतो. मंत्राची पुनरावृत्ती करत असताना त्याचा अर्थ आणि त्यामागील शक्तीचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करा. दत्त स्वरूपाचे चिंतन. आपल्या मनात श्री दत्तात्रेयांच्या शांत आणि तेजोमय रूपाचे चिंतन करा. त्यांच्या तेजस्वी डोळ्यांमध्ये, त्यांच्या हातात असलेल्या वस्तू आणि त्यांच्या आजूबाजूला असलेल्या चार कुत्र्यांमध्ये, जे चार वेदांचे प्रतीक आहेत, व त्यांच्यासोबत असलेल्या कामधेनू गायीवर लक्ष केंद्रित करा. त्यांना तुमच्यासमोर उपस्थित असल्याची कल्पना करा. अंतर्ज्ञानाचा अनुभव. जसजसे तुम्ही ध्यानात खोलवर जाता, तसतसे तुम्हाला काही आंतरिक अनुभव येऊ लागतील. आंतरिक शांतता आणि आनंद. तुमच्या मनात एक खोल शांतता आणि आनंदाची भावना येऊ शकते. हे त्यांच्या उपस्थितीचे लक्षण असू शकते. प्रकाश किंवा रंग. काही साधकांना ध्यान करताना वेगवेगळ्या रंगाचे किंवा प्रकाशाचे अनुभव येतात. हे आध्यात्मिक ऊर्जेच्या प्रवाहाचे संकेत असू शकतात. आवाज किंवा ध्वनी. तुम्हाला काही आंतरिक आवाज किंवा ध्वनी ऐकू येऊ शकतात, जसे की ओमचा नाद किंवा इतर सुमधुर ध्वनी. संवेदना. शरीरात हलकी झुळूक, उष्णता किंवा ऊर्जा प्रवाहित झाल्याची संवेदना जाणवू शकते. विचार किंवा अंतर्ज्ञान. तुमच्या मनात अचानक काही विचार, कल्पना किंवा अंतर्ज्ञान येऊ शकते. हे त्यांचे मार्गदर्शन असू शकते. या विचारांना लगेच न्याय देऊ नका, फक्त त्यांचे निरीक्षण करा.
स्वप्न. काही साधकांना स्वप्नामध्ये दत्तात्रेय दर्शन देतात किंवा काही संदेश देतात. आपल्या स्वप्नांवर लक्ष द्या आणि त्यांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न विचारणे आणि उत्तर प्राप्त करणे. जेव्हा तुम्ही ध्यानाच्या खोल अवस्थेत पोहोचता, तेव्हा तुम्ही श्री दत्तात्रेयांना प्रश्न विचारू शकता. प्रश्न स्पष्ट असणे. तुमचा प्रश्न स्पष्ट, विशिष्ट आणि तुमच्या आंतरिक प्रगतीसाठी महत्त्वाचा असावा. पूर्ण शरणागती. प्रश्न विचारताना पूर्ण शरणागती आणि विश्वासाने विचारा. त्यांच्याकडून उत्तर मिळेल अशी अपेक्षा ठेवा. उत्तर प्राप्त करणे. उत्तर लगेच किंवा त्याच क्षणी मिळेल असे नाही. ते नंतर एखाद्या विचारांच्या रूपात, एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यातून, एखाद्या पुस्तकातून किंवा एखाद्या चिन्हाच्या रूपात मिळू शकते. तुम्हाला फक्त जागरूक राहून ते ओळखायचे आहे. कृतज्ञता आणि प्रार्थना. संवादानंतर श्री दत्तात्रेयांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञता. त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाबद्दल आणि उपस्थितीबद्दल त्यांचे आभार माना. प्रार्थना. तुमच्या प्रगतीसाठी आणि सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करा. सराव सुरू ठेवणे. हा आंतरिक संवाद एक दिवसाचा सराव नाही, तो निरंतर चालणारा प्रवास आहे. नियमितपणे सराव करत राहणे महत्त्वाचे आहे. आंतरिक संवादातील आव्हाने आणि त्यावर मात. आंतरिक संवाद साधताना काही आव्हाने येऊ शकतात, परंतु त्यावर मात करणे शक्य आहे. मनाची चंचलता. मन अतिशय चंचल असते आणि ते अनेकदा विचलित होते. यावर मात करण्यासाठी नियमित प्राणायाम आणि मंत्रजप करा. हळूहळू मन स्थिर होईल. अविश्वास. सुरुवातीला तुम्हाला हा आंतरिक संवाद शक्य आहे यावर विश्वास बसणार नाही. श्रद्धा आणि विश्वासाने सराव सुरू ठेवा. अनुभव तुम्हाला विश्वास देईल. अपेक्षा. कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका की तुम्हाला विशिष्ट प्रकारचा अनुभव येईल किंवा विशिष्ट उत्तर मिळेल. अपेक्षांमुळे मन विचलित होते. फक्त स्वतःला त्यांच्या कृपेला आणि मार्गदर्शनाला समर्पित करा. नियमिततेचा अभाव. नियमित सराव न केल्यास प्रगती मंदावते. दररोज काही वेळ निश्चित करा आणि तो वेळ फक्त या संवादासाठी द्या. नकारात्मक विचार. मनात नकारात्मक विचार किंवा शंका आल्यास त्यांना ओळखणे आणि त्यांना बाजूला सारणे महत्त्वाचे आहे. दत्तगुरूंचे नामस्मरण करून नकारात्मकतेला दूर ठेवा. धीर. हा प्रवास धीराचा आहे. लगेच अनुभव आले नाहीत तरी निराश होऊ नका. प्रगती हळूहळू होते.
निष्कर्ष: श्री दत्तात्रेयांशी आंतरिक संवाद साधणे हा एक सुंदर, अद्भुत आणि फलदायी आध्यात्मिक अनुभव आहे. ही केवळ एक धार्मिक क्रिया नसून आपल्या आत्म्याचा परमसत्याशी जोडणी करण्याचा आणि आत्मज्ञानाचा मार्ग आहे. या प्रक्रियेत समर्पण, श्रद्धा, नियमित सराव आणि मनाची शुद्धता आवश्यक आहे. जेव्हा आपण या मार्गावर दृढ निश्चयाने चालतो, तेव्हा श्री दत्तात्रेय आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शन करतात आणि आपल्या जीवनात शांतता, सुख, आनंद आणि आध्यात्मिक प्रगती आणतात. त्यांच्याशी असलेला हा आंतरिक संवाद आपल्याला जीवनातील प्रत्येक पावलावर त्यांच्या कृपेचा आणि आशीर्वादाचा अनुभव देतो. हे केवळ एक तंत्र नाही, तर एक जीवनशैली आहे, जिथे आपण त्यांच्या तत्वांना आत्मसात करून अहं ब्रह्मास्मीच्या मार्गावर वाटचाल करतो. हा संवाद आपल्याला आपल्यातील गुरुतत्वाला ओळखायला मदत करतो, ज्यामुळे आपण स्वतःच आपल्या जीवनाचे शिल्पकार बनतो.
श्री SwamiSamarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.